यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या झाडगाव शाखेचा 45वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेची स्थापना 5 नोव्हेंबर 1980मध्ये झाली होती. त्या शाखेच्या वतीने आजपर्यंत शेतकरी, कर्मचारी, गुंतवणूकधारक यांना बँकेच्या माध्यमातून एक चांगली सेवा देत बुधवारी दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी सेवेची 45 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली असल्याच्या आनंदात 45वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी झाडगाव येथील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व चित्तरंजन कोल्हे, मनोज देशपांडे, अनिल दाणे, शाखा व्यवस्थापक उरकुडे साहेब, कॅशियर रुपाली ओंकार, रोशनी नेहारे तसेच नटूसूचक आणि परिसरातील ग्राहक, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर मंडळींना पेढे व चहा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बँकेच्या संचालिका सौ वर्षाताई राजेंद्र तेलंगे यांनी सुद्धा फोनद्वारे पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.